एक अकोल्यामधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. पती पत्नीमधील प्रेमाच्या नात्यात इतकी कटुता येऊ शकते असा विचारही कोणी करू शकत नाही. दरम्यान अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली. पतीने स्टेटस ठेवत आपलं आयुष्य संपवलं. धक्कादायक बाब म्हणजे पतीने आपल्या नोटमध्ये मृत्यूनंतर पत्नीला आपला चेहरा दाखवू नका अशी शेवटची इच्छा व्यक्त केलेली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसील कार्यालय अंतर्गत कार्यरत पटवारी म्हणजेच तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. व्हॉट्सअप ॲपवर स्टेटस ठेवून तेल्हारा येथील एम I D सीमध्ये त्यांनी गळफास घेतल्याची माहिती आहे. पत्नीच्या सतत त्रासाला कंटाळून असं केल्याचं कृत्य हे स्टेटसमध्ये नमूद केलेलं आहे. पत्नीकडून आर्थिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप त्यांनी आपल्या नोटमध्ये केलेला आहे. एकेकाळी आपल्या पत्नीसाठी कविता लिहिणाऱ्या शिलानंद यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं असा सवाल उपस्थित केला जात आहे. त्यांनी स्टेटसमध्ये काय लिहिलेलं आहे पहा. पत्नीच्या भावाला शेतीसाठी पैसे हवे होते, यासाठी शिलानंद यांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढलं होतं. मात्र मात्र प्रत्यक्षात पत्नीच्या भावाने हे हप्ते फेडण्यास नकार दिला. त्यामुळे पतीला दर महिना व्याजासह याचे पैसे द्यावे लागले. याशिवाय पत्नीकडून मानसिक त्रास दिला जात असल्याचं त्यांनी नोटमध्ये म्हटलेलं आहे. पत्नी अश्लील शिवीगाळ करते. गेल्या पाच दिवसांपासून मी जेवण केलं नसल्याचं त्यांनी स्टेटसमध्ये म्हटलेलं आहे. माझ्या मृत्यूनंतर कोणीही माझा चेहरा पाहिला तरी चालेल, पण पत्नीला दाखवू नका. मृत्यूपूर्वीच त्यांनी मृत्यूपत्र लिहित संपूर्ण संपत्ती मुलाच्या नावावर केलेली आहे असं त्यांनी स्टेटसमध्ये म्हटलेलं आहे. शिलानंद यांना एक मुलगा एक मुलगी आहे. फेरफार प्रणालीमध्ये उत्कृष्ट काम केल्यामुळे काही वर्षापूर्वी शिलानंद तेलगोटे यांचे आमदार प्रकाश भारसाकळे यांनी शिलानंदचा प्रमाणपत्र देऊन सत्कारही केला होता.